नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला आहे रिझर्वेशन मुंबईची, तशी म्हणा आज पनवेलचीच आहे. आज काय जास्त मोठी ट्रिप नाही, पनवेलचीच आहे, पण ठीक आहे, चला मुंबईची आहे. तर आता जाऊया. आता वाजलेत 6, 7 वाजताची रिझर्वेशन आहे. CNG वगैरे कालच भरून ठेवला होता. काल होती गणेश म्हणजे गणपती बसले होते काल, त्याच्यामुळं काल काय लय धंदा झाला नाही. काल निघालो होतो तसं CNG भरून, पण काय ट्रिपच लय लय वाढ पडली नाही, त्यामुळं मग रूमवर आलो परत. तर मस्तपैकी एक पिक्चर बघितला, केरला स्टोरी. तर मस्त पिक्चर होता. आता करूया चालू. आता आलोय बालेवाडीत, येऊन थांबलोय. अजून काय ट्रिप स्क्रीनवर आली नाही आणि रात्रीचं काय ट्रॅफिकला नसतं, त्याच्यामुळं रोड कव्हर करायला काय वाटत बी नाही राव. 6 वाजता मी निघालो होतो आणि 6:25पर्यंत वाकड म्हणजे बालेवाडीच्या इथं येऊन आलो, येऊन थांबलोय. जे की दिवसाचं इथं यायलाच 1 तास लागतो, पण रात्रीचं कसं आहे, रात्रीचं म्हणजे सकाळ सकाळचं ट्रॅफिक नसल्यावर रस्ता लय पटापट कव्हर होतो. पण चला ठीक असू द्या, गाडी तरी पुसून घेतो. का तर निघलो तेव्हा गाडी पुसली नव्हती, का तर पावसामुळे ओली झालती आणि ओल्या गाडीवर जर पोसायचं म्हणलं ना तर ती स्वच्छ होण्याऐवजी जास्त खराब होते. त्याच्यामुळं आता पुसतो. आता जरा कोरडी कोरडी वाटती. मस्तपैकी आता आलोय कस्टमरच्या लोकेशनवर. कस्टमरला मेसेज केलाय, आता बघू कस्टमर कधी येत आहे. 7 वाजता पिकअप आहे. आता वाजलेत 9 आणि मस्तपैकी केलाय ड्रॉप वाकडमध्ये, ते आपल्या वाकडमध्येच म्हणतोय, पनवेलमध्ये. वाकडमधून पिकअप केला होता. आता मस्तपैकी नाश्ता करतो आणि मग CNG भरतो. चालूच आहे, आज चालूच ठेवलंय, का तर निमी टाकी CNG तसाच आहे. आणि बघू आता जर वेळ मिळाला तर भरू, नाही तर मग डायरेक्ट पुण्यात सुद्धा जाऊ शकते गाडी. आज काय एवढा हायवेला ट्रॅफिक नव्हतं, गणपतीमुळं सगळे लोक गावाकडे गेले. तर अजून एक गोष्ट सांगायची मला तुम्हाला की काल एक फोन आलता मला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मग आपले सबस्क्रायबर मित्र होते, त्यांच्या मित्राचा मुलगा गाडी घेण्यासाठी इतका वेडा झालेला आहे, म्हणजे वेडेपणा करतोय की बुवा घरच्यांना धमकी देतोय की बुवा एक तर मला गाडी घेऊन द्या, नाही तर मी फाशी घेईन किंवा उडी हाणीन. तर असं काय करू नका भावांनो, जे तुम्हाला दिसतं ते चित्र ते फक्त वेगळं असतं, प्रत्यक्षात मार्केटची कंडिशन जरा वेगळी आहे. आणि तुम्ही जर अशा घरच्यांना धमक्या देत असाल तर लय वाईट गोष्ट आहे. म्हणजे मी त्यांना सांगितलं की बा प्रत्यक्षात त्यांना ड्रायव्हर म्हणून थोडाफार 1 महिना 1.5 महिना काम करायला सांगा, पण त्यांचं असं म्हणणं होतं की तो ड्रायव्हर म्हणून काम करायला नको म्हणतोय, ते म्हणतो दुसऱ्याची गुलामी कव्हर करायची, स्वतःचं साम्राज्य तयार करायचं. तर स्वतःच्या साम्राज्याच्या नादात अशी खुटी गुतती खुटा सुद्धा उपटत नाही. म्हणजे आता तुम्हाला भावना समजून घ्या.
इतके लोक ओरडून सांगतायत, म्हणजे त्यांनी त्याच्या काळजीपोटी म्हणजे त्याचं असं बी नाही की बा साधी सुधी गाडी घ्यायची, त्याला घ्यायची इनोव्हा क्रिस्टा. आणि इनोव्हा क्रिस्टा असं बिना अनुभव घेता, बारकी गाडी आधी चालवली नाही काय नाही, डायरेक्ट इनोव्हा क्रिस्टा घ्यायची. आणि काय मार्केटचा अभ्यास नाही काय नाही, ओला उबेर काय असतं किंवा टॅक्सी बिझनेस कशा प्रकारे रन केला जातो याची काहीच नॉलेज नाही, तरी सुद्धा इनोव्हा क्रिस्टा घ्यायची डायरेक्टच. आणि घरच्यांना तशा धमक्या देतोय तो गडी. आता माझं काय डायरेक्ट त्या गड्याबरोबर बोलणं झालं नाही, पण मित्रांनो हे चुकीचं आहे. जर तुम्ही बिना अनुभव घेता, बिना धंद्याचे नॉलेज घेता जर मार्केटमध्ये उतरताय तर तुमची लय अवघड कंडिशन होणार आहे. आणि लगबाज जास्त तुम्ही चालून पण जातात, पण ते रिस्क घेण्यासारखं इतके पैसे टाकून ते रिस्क घ्यायची वेळ नसते. त्याच्यामुळे तुम्ही काही महिना 2 महिने दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून जा अगोदर, जर तुम्हाला यायचंच असेल ह्या बिझनेसमध्ये. तसं तर आम्ही सजेशन करत नाही. मी त्यांना सांगत होतो की नका घेऊ, आमच्या व्हिडिओमध्ये दिसतं, पण आमच्या व्हिडिओमधून पैसे येतात आम्हाला, यूट्यूबमधून पैसे येतात. गाडी उगा आम्ही टाइमपास म्हणून चालवतो. माझी कॅश गाडी आहे, मी सुद्धा 8.5 लाख रुपये कॅश देऊन ही गाडी घेतली, तरी मी सुद्धा इनोव्हा क्रिस्टा घेऊ शकत होतो. पण मी सुद्धा इनोव्हा गाड्या ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांच्या इंटरव्ह्यू घेतले, त्यांची विचारपूस केली, त्यांनी सांगितलंय की बा जर तुम्हाला मार्केटचं म्हणजे हे नसेल, कॉन्टॅक्ट नसेल तर इनोव्हा गाडी घेऊ नका. का तर ही गाडी आपण ओला उबेरचे जेव्हा आपलं झिरो कॉन्टॅक्ट असलं तरी एक टाइम चालवू शकतो, पण इनोव्हा गाडीला मागं पुढं म्हणजे स्टॉकलाच 3 लाख ठेवावं लागत आहे. असं म्हणजे मागं पुढं ॲडजस्ट करायलाच, म्हणजे आपण म्हणतो ना एक सेविंग आपलं एमर्जन्सी फंड पाहिजे आपल्या गाडीला, कसा 50,000 ह्या गाडीला छोटा मोठा 50,000 इकडे तिकडे होऊ शकतं, तसं त्या गाडीला 50,000 50,000 नाही 3 लाख लागत आहेत. असं मला बऱ्याच लोकांनी सांगितलंय की बा जरी आपल्याला 8 दिवस काम नाही भेटलं तरी बी आपलं मॅनेज झालं पाहिजे सगळं. का तर त्याचं असं नसतं की बुवा रोजच आपल्याला मिनटा मिनटाला ट्रिप पडते. त्या गाडीचं कॉन्टॅक्टवर सगळा खेळ असतो. ते 10 दिवसाचं पैसे एका दिवसात पण कव्हर करते. आणि म्हणजे थोडक्यात कॉन्टॅक्टवर सगळा खेळ असतो. आणि बिना अनुभव घेता जर असं म्हणजे कसं आहे की बाबा ते मला कळतंय की बाबा ते कशाने जाणवलं असं आमच्यासारख्यांचे व्हिडिओ बघून किंवा काही लोकांचे असंच बोलण्यातून ऐकून किंवा लय पैसे तर मुंबई रिटर्न आलं की लगेच 20,000 होते. म्हणजे असं आता इनोव्हा गाडीला चांगला चांगला रेट आहे, 7,000 घेतात वाटतं ड्रॉपचे वन वे, म्हणजे जाऊन येऊन 14,000 15,000 होत असते ना, असा अंदाज आहे माझा. तर वन वे ड्रॉप जर असं दिसत असलं लोकांना की 14,000 15,000 होते, तर असे दूरदृष्टी यायला काही वेळ लागत नाही. पण ते फक्त दिसायचा खेळ असतो. आठवड्यातून एक दिवस 15,000 होऊन उपयोग नाही मित्रा. कसं आहे त्याला तसं कॉन्टॅक्ट बी पाहिजे. मला मस्त गाडी चालवायची आवड आहे, पण त्याची ट्रिपच नाही मिळाला तर काय एमटी फिरवायची का गाडी? ही गोष्ट पण तेवढीच लक्षात घेणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट की मला नगरवरून फोन आलता की बुवा आमच्या मित्राचं गाडी चालवतो आणि त्याचं कंपनीतले कॉन्टॅक्ट आहे उबरमध्ये, त्याला वरूनच ट्रिप येतात, 6,000 दिलं की डायरेक्ट वरूनच ट्रिप येतात. तर त्या भावाला माझं असं सांगणं होतं की बाबा तुला तरी 6,000 दिल्यावर ट्रिप येतात, मला तर 3,000 दिलं तरी मुंबईच्या डेली ट्रिपा देतात. पण ते कशा देतात हे मला लय बारीक माहिती आहे की बाबा ते कशा ट्रिपा देतात. आणि उबरने एकदा अकाउंट ब्लॉक केलं ना, की उबरची आतापर्यंतची हिस्ट्री की कोणी जरी आलं तरी पण त्यांनी आजपर्यंत अकाउंट अनलॉक केलं नाही. त्याच्यामुळं ते ट्रिपा येतात, पण कसे येतात, त्याचा इन्कम सोर्स काय आहे, कुठून येतात, त्याची पण जरा बारीक अभ्यास करा. उगा ह्याच्या त्याच्या बोलण्यावरून गाडी घेता ना तुम्ही. आता सरळ सरळ सांगतो मित्रांनो, ह्या फक्त या कंपन्यांच्या जीवावर गाडी घेणं आहे ना, हा निव्वळ गाढव पण आहे. थोडाफार तुमचं प्रायव्हेट मार्केट पण असलं पाहिजे. आणि तुम्ही 2-2.5 लाख रुपये डाऊन पेमेंटला उसने पैसे आणणार कोणाकोण तरी, परत आयला हॉटेल काय सापडणार नाही बाबा, परत काय, हा परत हप्त्यासाठी परत तुम्ही डे नाईट काम करणार, तर अवघड कंडिशन आहे. <laughs> तुम्हाला जर यायचंच असलं तर एक ड्रायव्हर म्हणून महिना 2 महिने किंवा 6 महिने कुणाच तरी गाडीवर काम करा, तुमच्या सगळ्या लक्षात येईल. मस्तपैकी आता आलोय नाश्ता करून, आता मस्तपैकी केलंय चालू, बघू आता कव्वा पडती. मी तर मुंबईला आलोय, पण अशा ट्रिपा रोजच पडत नाहीत आणि अशा ट्रिपांसाठी किती जण टपून बसलेले असतात याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला आता दाखवतो. हॅलो हॅलो,
काय रे, कुठून पडली होती?
रिझर्वेशन होती, रिझर्वेशन.
काय त्या गावात एक नंबर.
तुम्हाला पडले की नाही?
नाही, ओमकारला आत्ता पडली, मला पडली एक.
काय मुंबईला लावूनच बसलात का?
हा, आता मी जाईन घरी, थोडं काम पण आहे जरा. पडलं तर ठीक, रेंटल विंटल 2-4 तासाची करायचं आणि जायचं घरी.
किती वाजल्यापासून बसलात?
मी मग 4:30 ला आलोय.
4:30 वाजल्यापासून नाही पडली?
नाही, एकच पडली ती पण ते.
अरे बाबा, लयच वाईट परिस्थिती राव. कोण कोण बसले?
आम्ही चौघ होतो, मी, जितू, बाळू, ओमकार. ओमकारला आत्ता पडले अर्धा तासात.
ठीक आहे, तिथंच आहेत म्हणायचं अजून.
हो.
अरे वा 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 वा, तुमचा व्हिडिओ आत्ताच बघितला.
अच्छा.
<coughs> छान छान, एक नंबर.
हो, पण म्हणलं गणपतीचा मुहूर्त हो.
आईला आकुर्डी पडली बघ 1300 रुपयांनी, घेऊ काय?
एक हो. ते मुलांची करून झालं काय का नाही भरला?
अर्धी टाकी CNG direct आता ना, मुंबईत CNG भरायचं बंद करायचं, आता डायरेक्ट पुण्यात यायचं.
अच्छा.
हम्म.
आलोच.
बरं, अच्छा, आता जवळपर्यंत.
फोन कॉल ऐकल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की मुंबई पुणे ट्रिपांची कंडिशन कशी आहे. श्रीकांत भाऊ असे व्यक्तिमत्व आहेत ज्यांचे मागचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा किंवा ते डेली 30च्या 30 पण दिवस मुंबई मारत होते आणि आता पहाटे 4 वाजल्यापासून कोथरूडमध्ये येऊन बसलेत ते चौघजण मित्र मित्र. तर एकाला हिटरी म्हणजे चौघापैकी फक्त एकाला वाजली आणि मला वाजली, मला रिझर्वेशन होती. पण ह्या परिस्थितीहून तुम्ही अंदाज लावू शकता की बा किती जण मुंबईच्या ट्रिपा मिळवण्यासाठी किती तळमळ करतायत आणि ट्रिपच कमी आणि गाड्या जास्त असल्यावर कंपनी ट्रिपा देईन तरी कोणाकोणाला. या गोष्टीचं तुम्ही थोडंफार भान राहू द्या आणि मग गाडी घ्यायचा निर्णय घ्या, हेच सांगायचं आहे मला. श्रीकांत भाऊ किंवा मी सुद्धा एक काळ असा आम्ही गाजवलेला आहे की आम्ही आठचे आठही दिवस मुंबईला असायचो आणि मुंबईच्या ट्रिपा म्हणजे असं काय लय मोठी गोष्ट नव्हती की बाबा आता ही सोडून दिली की अजून तास दोन तासांनी दुसरी वाजन किंवा मुंबईला आज आलं तरी बी मग निवांत जेवण वगैरे करून मग आम्ही चालू करायचो. आता गडी मुंबईची ट्रिप लवकर मिळावं म्हणून बंदच करीत नाहीत, जेवण वगैरे करून त्यांचा एक मुक्काम होतोय तरी सुद्धा ट्रिप पडत नाही. या गोष्टीचं पण थोडं भान राहू द्या. चला, अर्धी टाकी CNG आहे तरी पण CNG pump आलोय म्हणलं ट्रिप पडूस तर मस्तपैकी CNG तर भरून घेतो. इथंच होत आहे CNG pump. मस्तपैकी आलोय CNG भरून. आता आता बघू कवा पडती. आता वाजले 10, बघू आता कवा पडती. लका आज नशीब लई जोरात आहे, 10 मिनिटातच आपल्याला रिटर्नची ट्रिप पडली. अतिशय चांगली गोष्ट आहे. 1400 रुपयांनी बाणेरची रिटर्न ट्रिप पडली म्हणलं नादच खुळा, एकच नंबर. लगेच जातो पिकअप करायला आता. तर आता मस्तपैकी पुण्यात ड्रॉप केलेला आहे. आता वाजले 12:15 आणि आता मस्तपैकी आपण जेवण करू. आणि सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे फक्त 3 गाड्यामध्ये गाडी पनवेलमधून बाणेरमध्ये आलेली, तर अतिशय चांगली गोष्ट आहे. नवीन गाडी घेतल्याचा फायदा होतोय दिवसेंदिवस असं म्हणू शकतोय आपण. <laughs> आता जेवण करतो आणि मग करतो लोकलमध्ये, नाही तर बघू आता इंटरसिटी पडली तर ठीक आहे, नाही तर इंटरसिटी बघू आता, लोकल तर करू, जेवण तर करतो आधी. मस्तपैकी जेवण करून आलोय, मस्तपैकी इंटरसिटी लावून बसलोय. जर पडली तर ठीक आहे, नाही तर बघू प्रीमियमच्या ट्रिपा मारू. सिटीमध्ये नको जायला, गणपतीमुळं दगडूशेठ गणपती त्या एरियामध्ये जरा ट्रॅफिक असेल. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो मित्रांनो, गणपतीच्या पिरियडमध्ये 10 मधून 5 ट्रिप आपल्याला गणपतीच्या येतात दगडूशेठ गणपतीच्या. आणि काय होतं, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो की बाबा कस्टमरला वाटतं की आपल्याला मंदिराच्या समोरच सोडावं डायरेक्ट, आणि पोलीस तिथपर्यंत जाऊन देत नाही, रस्ता बंद करून ठेवलेला असतो. त्याच्यामुळं कस्टमर ऐकतच नाही, जोपर्यंत गाडी जाते तोपर्यंत जाऊ द्या म्हणतो, त्याला फरकच पडत नाही की बा ट्रॅफिक लागलंय, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, ड्रायव्हरला परत बाहेर बी निघायचंय, कस्टमर उतरतच नाही गाडीतून खाली. आणि समजा उतरलं तरी पण दुसरी ट्रिप ज्यावेळेस आपण ॲक्सेप्ट करतो त्यावेळेस आपला कस्टमर आतमध्येच असतो कुठंतरी मंदिरापाशी, आणि तो आपल्यालाच फोन करून आतमध्ये बोलवतो, आतमध्ये ये, मी आतमध्ये ये. त्याला आपण कितीही सांगितलं ना की पोलीस सोडत नाहीत, ते ऐकतच नाहीत आणि आपल्याला आतमध्ये बोलवतात. त्याच्यामुळं मी सांगतो की गणपतीच्या पिरियडमध्ये दगडूशेठ गणपतीपाशी म्हणजे किंवा पेठ एरियांमध्ये जायचं टाळा, शक्यतो बाहेरून बाहेरून ट्रिपा मारायच्या आणि संध्याकाळच्या टायमिंगला किंवा सकाळच्या ट्रॅफिकच्या अगोदर गेलं तरी काही विषय नाही. पण असा प्रॉब्लेम येतो नक्की की बा कस्टमर दगडूशेठ गणपतीच्या मंदिराचं लोकेशन टाकलेलं असतं, कस्टमरला वाटतं मला तिथंच सोडावं, माझं लोकेशन तिथं आलंय तर तिथंच सोडावं. त्याला एक ही गोष्ट कळतच नाही, रस्ता पुढं ब्लॉक करून ठेवलाय. पोलिसांना जात नाही गाडी असं बोलतात तरी पण कस्टमर गाडीतून खाली उतरत नाही.
अजून ड्रॉप झाला नाही का?
सर तुमचं तोंड दिसू द्या.
खबर
किती झाले आज?
आज सुट्टी होती.
खोटं नका बोलू, पडली नाही मग सांगा की डायरेक्ट.
पडली होती नाही, काम आहे माझं त्याच्यामुळे घेतली सुट्टी.
सकाळचा फोन रेकॉर्ड करून ठेवलाय मी.
बर, एक पडली पण होती फेक बुकिंग, पण ते बरं झालं कॅन्सल पण झाली, कारण मित्राचा फोन आला अचानक काम आहे.
बर, भाऊंना अभिनंदन करा, नवीन गाडी घेतली का भाऊंनी?
हो.
कॅश. आता जस्ट आम्ही बोलत बसलो होतो आणि तेवढ्यात आम्हाला एक सबस्क्रायबर मित्राचा फोन आला आणि त्यांना आम्ही रिअल कंडिशन सांगत होतो धंद्याची कशी आहे, तरी बी त्यांना कसं त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा फक्त धंदा झाला नाही झाला तरी आम्हाला प्रायव्हेट गाडी घ्यायची आणि फक्त हप्ता वसूल झाला तरी ठीक आहे. तर श्रीकांत भाऊ काय काय बोलणं झालं जरा दोन शब्द सांगा.
काय नाही, सबस्क्रायबरचा फोन आलेला, सांगत होता की म्हणजे तो त्याची कंडिशन सांगत होता. आता कसं होतं, व्हिडिओ जरी बनवत असलो आम्ही पण जो फोन करतो त्याची फायनान्शियल कंडिशन किंवा बाकीचं बॅकग्राऊंड काय माहिती नसतं, तर आपण सजेशन काय देऊ शकतो. आता आम्ही जे काम करतो म्हणजे मला तर 3ला उठून मी 4 वाजता डेलीची माझी गाडी बाहेर असते. आता एवढी इकडं म्हणजे जर आवड असेल, मला आवड आहे म्हणून मी 4 वाजता गाडी बाहेर काढतो, म्हणजे मला तर असं होतं कधी सकाळ होईल कधी गाडीत जाईल. तर अशी आवड जर असेल तर धंदा करू शकतो तो माणूस. पण जर ज्याला 8-9ला उठायची सवय आहे, निवांत निघायची सवय आहे, त्याचं अवघड आहे. परंतु नवीन गाडी घेणाऱ्या जे विचार करतात त्यांना किती पण समजून सांगितलं आपण की बाबा असं असं आहे, बाबा तू अगोदर गाडी चालून बघ, गाडी चालून बघ म्हणले की तो म्हणतो आम्ही दुसऱ्याची गुलामी का करू, मला माझा स्वतःचा बिझनेस करायचा आहे.
म्हणजे ह्या गोष्टी सांगणं सुद्धा म्हणजे त्यांना पथ्यावर पडत नाही त्यांच्या, की मग त्यांच्या डोक्यात असतं ऑलरेडी, पण ते एक फॉर्मॅलिटी म्हणून फोन करतात की बाबा मी त्यांचं फिक्स असतं गाडी घ्यायची.
तुम्हाला सांगतो, समोरच्या माणसाचं फिक्स असतं गाडी घ्यायचीच आहे, पण त्यांना आपल्याकडून शुअरिटी पाहिजे असते की बा त्यांचं म्हणणं असतं तुम्ही म्हणा एकदा की तुम्ही गाडी घ्या, लय धंदा आहे, असं म्हणलं की त्यांचा दिलच खुश होतो. पण आता कसं आहे, धंद्याची कंडिशन कशी आहे, आता आम्ही त्या माणसाला 10 मिनिटं असं स्पष्ट सांगितले की बुवा धंद्याची कंडिशन खराब आहे असं तसं, तो फिरून फिरून आम्हालाच पटवून देत होता, नाही नाही असं होतेच ना. मग मुंबईला गेल्यावर किती राहते आणि पुण्यातून संभाजीनगरची ट्रिप पडल्यावर किती राहते, म्हणजे आम्हालाच चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करत होता. ठीक आहे, रोज मुंबईची ट्रिप पडली तर परवडत बी, पण आता गडी दुपारपर्यंत इथंच बसलेत, काहीच व्हाय नाही, अजून हालचालच नाही. <laughs> शेवट आता 6:40 झालेत, मुंबईची ट्रिप काय पडली नाही आणि एक प्रीमियमची ट्रिप घेऊन आलो इथं कर्वेनगरमध्ये. <clears throat> आता जातो घरी मस्तपैकी. आज बऱ्यापैकी पैसे झालेत, एवढे नाही झाले. आणि बऱ्याच लोकांच्या पोटात दुखत आहे, त्याच्यामुळं नको दाखवायला आणि उगाच गैरसमज होतोय लोकांचा. त्याच्यामुळं आपला मुंबईचा राऊंड किती असतो ते तुमच्या लक्षातच आहे, तेवढे पैसे झालेत समजून जा. आणि मला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.